आपण हिवरा या गावी आलो आहोत. नागरीपासून किती किलोमीटर आहे?
2.5 किलोमीटर.
2.5 किलोमीटर नागरीपासून आहे. इथल्या समस्या आपण आपला सागर भाऊ सांगते.
नमस्कार सर. माझ्या गावची समस्या अशी आहे की माझ्या गावची तुम्ही तर बघू शकता, येताना तुम्ही रोड बघितलेच असेल. रोडची अवस्था एवढी वाईट आहे की साधे आपण टू व्हीलर सुद्धा चालू नाही शकत आणि पूल तर असे खचण्याच्या मार्गावर येऊन आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला गाववाल्याला जाण्यासाठी नाही का खूप त्रास होतो आणि आपल्या गावातले मुलं सुद्धा शाळेला जाते आणि पाण्या पावसाळ्याचं नाही का त्यांना पण खूप त्रास होतो. त्याच्यामुळे आमच्या गावची अशी समस्या आहे की हे लवकरात लवकर दुरुस्त झाली पाहिजे. आम्ही खूपदा आमदार साहेबांना किंवा ताईंना आम्ही खूप निवेदन दिले, पण तरी पण आमच्या गावाकडे कोणीच लक्ष द्यायला तयार नाही.
ग्रामपंचायत मार्फत वगैरे दिलं आहे का निवेदन?
ग्रामपंचायतला पण माहिती आणि सांगितलंय सर.
सांगितलं आहे.
हा.
2-3 गाव मिळून आहे वाटतं तुमचं आहे ना? गट ग्रामपंचायत.
हा, गट ग्रामपंचायतमध्ये येते आमचं.
अच्छा. हा, नागरी हिवरा का? नागरीमध्ये ग्रामपंचायत आहे.
ग्रामपंचायत हा.
अच्छा. आणि तू म्हणे पुलाचं काहीतरी झाला म्हणे पूल.
हा, आणि पूल सुद्धा तो आपला क्रॅक होऊन आहे सर.
कोणता? आता आम्ही आलो तोच का?
तो नाही का फर्स्ट वाला नाही का, फर्स्ट वाला.
फर्स्ट वाला, पहिला वाला.
म्हणजे असा आता पूर वगैरेची म्हणजे आमच्या गावाजवळून नदी जवळच आहे.
अच्छा.
पूर वगैरे आला की म्हणजे कधी तो खसन काही गॅरंटी. बस महामंडळाच्या बसेसची सुविधा सुद्धा बंद झाली आहे.
अच्छा, कशामुळे?
हे रोडमुळे आणि पुलामुळे.
या रोडमुळेच बंद झाली का आता?
हा, कधीची आता 2 वर्ष होऊन राहिले हल्ली.
2 वर्ष होत आहे.
हा.
मग इथून बस कुठे येते?
बस येतच नाही नागरीपर्यंत.
मित्रांनो, अशा प्रकारची व्यवस्था इथे बस येत नाही म्हणते या गावामध्ये. म्हणजे म्हणजे तुम्ही जाणं येणं कुठून करता मग?
कधी कधी तर आम्हाला पैदलच जावं लागते किंवा कुणी आता खाजगी वाहन राहिलं, टू व्हीलर वगैरे. बाकीच्या शाळा वगैरे ही स्कूल बस येतात.
आणि शाळा वगैरे? स्कूल बस येते इथं, पण सरकारी बस येत नाही.
ते सरकारी बस अजिबात येत नाही.
म्हणजे तुम्हाला इथून नागरीपर्यंत जावं लागते का?
जायला लागते पैदल.
अच्छा, नागरीमध्ये बस येते, इथं नाही येत.
नागरी इथे
नागरीपासून इथं 2.5 किलोमीटर आहे ना इथून?
2.5 किलोमीटर, 2.5-3 किलोमीटर येते.
अच्छा, 2 वर्ष झाले का?
हा, 2 वर्ष झाले.
अच्छा अच्छा.
आणि त्याच्यामुळे
मित्रांनो, अशा प्रकारची इथे व्यवस्था आहे. म्हणजे इथून 2.5 किलोमीटरवर नागरी आहे आणि इथले जर काही प्रॉब्लेम झाला, इथे कोणाला समस्या झाली एखादी, म्हणजे कोणाची तब्येत बिघडली आहे, कोणी इमर्जन्सी काही मेडिकल झालेलं आहे, अटॅक आला आहे, काही अशा व्यवस्था होऊ शकते.
इमर्जन्सी
आणि इथून 2.5 किलोमीटरवर जर आपल्याकडे वाहन राहिलं नाही तर मग इथून पैदल घेऊन जायचं का? अशा प्रकारची या गावामध्ये अशी व्यवस्था आहे. अजून भाऊ काही समस्या?
आणि गावात नाही का आपल्या नाही का आता हे पावसाळ्याचा सीझन चालू आहे, नदीजवळ असल्यामुळे गढूळ पाण्याची पण आमच्या गावात खूप समस्या आहे.
अच्छा,
म्हणून आम्ही ग्रामपंचायतला म्हटलंय की आमच्या गावात म्हणजे एखादी फिल्टर असावं बा. म्हणजे गावामध्ये फिल्टर अजिबात नाही, त्याच्यामुळे आमच्या गावातल्याला म्हणजे बिमार होण्याचे चान्सेस जास्त असल्यामुळे नाही का, आणि वरतून जाण्याला सुद्धा आपला मार्ग नाही का असं असल्यामुळे का नाही खूप त्रास आहे आमच्या गावात.
फिल्टर नाही आहे गावामध्ये आहे ना? अच्छा अच्छा. हां हां हां. अच्छा, तर या गावामध्ये फिल्टरची सुद्धा व्यवस्था नाही आहे. तर माझ्या प्रमाणे इथे जे नागरी आहे ग्रामपंचायत, तो हा मुद्दा जो आहे नागरिक ग्रामपंचायतने उठवला पाहिजे. कारण इथून 2.5 किलोमीटरवर जाण्यासाठी बस येत नाही. पहिली गोष्ट तर इथून बस यायला पाहिजे, म्हणजे नागरीपासून इथपर्यंत तरी बस यायला पाहिजे असं मला वाटते. आणि ते फिल्टरची व्यवस्था लवकरात लवकर केली पाहिजे.
आणि आमच्या गावात मला एवढंच म्हणणं आहे की आमच्या गावात ते मच्छी पूल झाले पाहिजे आणि रोडाची व्यवस्था चांगली झाली पाहिजे आणि एक फिल्टर.
अजून काही? अच्छा.
दुसरी काहीच.
तर या गावामध्ये अशा अच्छा, अशा प्रकारची म्हणजे जास्त काही रिक्वायरमेंट नाहीये, जास्त काही मागणी करत नाही.
बाकीचं आम्ही मॅनेज करून घेऊ लागेल तर. एक बेसिक.
गावाला जे आवश्यक आहे, बेसिक जे नीड आहे गावाची, ते पूर्णपणे झाली पाहिजे असं मला वाटते. सागर भाऊनी आम्हाला इथपर्यंत बोलवलं, त्याची समस्या सांगितली.